हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज बाप्पांच्या नैवेद्यासाठी आणि गौराईसाठी असं मी शेवचे लाडू बनवायला घेतले होते. आता सकाळच्या प्रसादासाठीच हे लाडू बनवायला घेतले. तर लाडू बनवायचेच आहेत, तर मग म्हटलं सकाळी लवकरच बनवून घ्यावे, म्हणजे प्रसाद पण होतोय बाप्पांना, दुसरे काही प्रसादाला बनवायची गरज पडत नाही. आणि शेवचे लाडू खूप छान होतात आणि चवीला सगळ्या लाडूमध्ये चवीला शेवचे लाडू छान लागतात. आमच्याकडे तर सगळ्यांना शेवचे लाडू आवडतात. तर काय केलं, वाटीने चार वाटी असं मोजून पीठ चाळून घेतलं होतं आणि पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत ना पीठ छान असं मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. थोडंसं भिजलं की नंतर मग शेव पाडायला घ्यायची, तोपर्यंत बाकी तयारी करून घ्यायची. तर जास्त घट्टसरही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही, म्हणजे मीडियम साईजमध्येच मळून घ्यायचं. जास्त घट्ट झालं तर मग शेव अगदी कडक होते. आणि शेव पाडताना जी अगदी बारीक चकली असते ती घ्यायची नाही, थोडीशी मोठी असते. आता माझ्या शेव घेतली ना ती थोडी जास्तच मोठी आहे, पण ती बारीक आहे त्यानं ना अगदीच बारीक पडते, मग त्याचं लाडू एवढं चवीला लागत नाही, मग मोठी आहे त्यानंच मी पाडते. तर मग शेवग्यामध्ये असं पीठ भरून घेतलं. तेल अगोदर गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. थंड तेलामध्ये घातल्यावर आपण शेव आपली तेलकट होते, अगदी जास्त तेल पिली जाते मग ते, त्यामुळं तेल छान गरम करून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवरच भाजून घ्यायची शेव. गॅस बारीक करायचा नाही अजिबातच. पटकन भाजली पण जाते आणि व्यवस्थित भाजली जाते, तेलकट होत नाही. अगोदर मग तेल गरम झाले का बघितलं, थोडंसं पीठ घालून तेलाला बुडबुडे लागले म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मग शेव घालून घेतली. एकदम जास्तच घालायचं नाही. आता एका शेवग्यामध्ये मी दोन वेळा पडते, दोन शेव म्हणजे दोन वेळा तळते, तर अगदी बरोबर तळली जाते. जास्त झाली तर मग मग आतमधून थोडीशी कच्ची राहते, त्यामुळं मग दोन वेळा असं घातलं की व्यवस्थित तळली जाते. आणि गॅस मोठाच ठेवायचा आणि दोन्ही बाजूनी मग अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. आणि शेव कच्ची राहिली तरी पण काय होतं, लाडू मग आपले लवकर खराब होतात. आता केरळमध्ये तर सध्या भरपूर असा पाऊस चालू आहे, त्यामुळं मग शेव थोडी अगदी व्यवस्थितच, थोडी कडक झाली तरी पण लाडू काही कडक होत नाहीत, हवेनं मऊच राहतात लाडू. थोडीशी मी म्हणजे जास्त भाजते. आता आपल्या गावाकडे महाराष्ट्रात जर करत असेल तर मग थोडंसं कमी भाजलं तरी चालतं, कारण वातावरणामध्ये फरक आहे इकडचं आणि तिकडचं. आणि इकडच्या वातावरणात हे लाडू आठ ते दहा दिवसच टिकतात, त्याच्यावरती टिकत नाहीत, बुरशी येते लगेचच. त्यामुळं मग थोडंसं शेव व्यवस्थित थोडी जास्तच भाजते मी. आणि असं तळून दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आणि तेल नितळून घ्यायचं. हे लाडू जास्त तेलकट होतच नाहीत शेवचे लाडू. आता बुंदीचं हे आपण करतो कसं, ते जास्त तेलकट होतात, तसं शेवच्या लाडूला तेल जास्त लागत नाही आणि चवीला पण हे छान होतात लाडू.
पण ही थोडीशी म शेव मोठी पडते, थोडी जास्तच, थोडी बारीक असते बघा. बऱ्याच शेवग्यामध्ये तसं असतं, पण माझ्या शेवग्याला तसं आहे, जास्तच मोठी होल आहे ते. पण तरी पण हे लाडू छान होतात. आणि असं करून मी सगळी शेव अशी व्यवस्थित अशी तळून घेतली. तेलाचं प्रमाण बघू शकता, म्हणजे कमी होत नाही जास्त, म्हणजे आता बाकी ह्याला कसं तेल जास्त जातं तसं याला जास्त जात नाही तेल. पण पीठ जास्त पातळ केलं तर मग थोडंसं तेलकट होतात. तर मग थो दोन शेवगा अगोदर करून घेतलं, चार शेवग्याच्या केल्या होत्या लाडू. मग बाकी हे करत करत तोपर्यंत हे चुरून घ्यावं म्हटलं, कारण गरम आहे तोपर्यंत चुरलं तर लगेच बारीक होतं, नाहीतर मग मिक्सरमधून फिरवून नंतर काढावं लागतं. तर ते तळत तळत मग थोडंसं मी हे चुर चुरून घेतलं हातानं, पण सगळं काही चुरून झालं नाही. नंतरचं मी थोडंसं मिक्सरमधून फिरवून काढलं. थोडंसं थोडंसं वाटलं तरी चालतं, अगदी बारीक पावडर करायची नाही त्याची, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. हे कसं थंड झाले की मग जास्त कडकपणा येतो, मग हाताने भरपूर असं हे होतं, हात लाल होतात चुरून चुरून. मग मी आधी थोडीशी चुरली आणि मग बाकी मी मिक्सरमधून सगळी वाटून घेतली. ते पण तळायचं बाजूला चालूच होतं. सकाळची थोडीशी घाईच होती, कारण साडेआठला आरती करतो म्हटल्यानंतर तोपर्यंत मला हे रेडी करून घ्यायचं होतं. आणि नंतर पाकात टाकल्यावर पण कसं पंधरा ते वीस मिनिट तसंच ठेवायला लागतं, मुरत तो बांधायला येत नाहीत लगेचच. त्यामुळं मग म्हटलं पाकात टाकून ठेवून नंतर आरती करायला गेलो तरी आरती होईपर्यंत मग ते छान मुरतात आणि नंतर मग नैवेद्य दाखवायला येतं. तर मग मी असं हे सगळं वाटून घेतलं आणि तळून पण आता झालं होतं, मग लगेचच पाक ठेवायला घेतला. तर आता मी ही चार वाटी पीठ घेतलेलं होतं, अशा काट गच्च दाबून पीठ भरलं नव्हतं, हलक्या हाताने भरलेलं होतं, त्यामुळं मी दीड वाटी साखर घेतली. गोड अगदी व्यवस्थित बरोबर असं झालं होतं. आणि जास्तच म्हणजे गोड आवडत नाही, थोडंसं गोड आम्ही कमी खातो. तुमच्यात जर जास्त गोड खात असेल तर तुम्ही दोन वाटी बरोबर साखर घेऊ शकता. पण आता सगळेच पदार्थ गोड गोड होतं म्हटल्यानंतर अगदीच गोड नाहीत आवडत खायला, त्यामुळं मग मी तसं केलं होतं. आणि साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालत नाही. बऱ्याच जणांचं काय होतं, पाक येण्यासाठी भरपूर असं पाणी घालतात, पण पाणी आटून जातं, आटल्यानंतरच साखरेचा पाक तयार होतो, मग जास्त वेळ ते आटवत बसावं लागतं. त्यामुळे साखर बुडेल एवढं पाणी घातलं ना तरी बास होतं, मग पाक आपला पटकन येतो, जास्त वेळ मग पाक बनवायला जात नाही. आणि राहिलेली शेव पण तोपर्यंत मी वाटून घेतली. पाक पहिल्यांदा साखर विरघळेपर्यंत पाक ना साख साखर हलवत घे हलवत राहायचं साखर अगोदर विरघळेपर्यंत, आणि नंतर मग पाच मिनटं शिजू द्यायचा, परत असं चेक करून बघायचं. आता ह्या लाडूसाठी दोन तारी पाक बास होतो.
तर पाण्यामध्ये पण बघू शकता, असं हे करून पाण्यामध्ये थोडंसं पाक घ्यायचा आणि बोटाने आपण जर जवळ केलं तर एक एक सोबत असं होतं गोळी आल्यागत, म्हणजे गोळी कडक गोळी आपल्याला बनवायची नाही, नाहीतर जास्त कडक पाक होतात, लाडू होतात. तर थोडीशी गोळी बनायला लागली की मग गॅस बंद केला आणि याच्यामध्ये घालून घेतला पाक शेवमध्ये. थोडासा अगोदर बाकी बाकी ठेवला, मिक्स करून बघावं म्हटलं किती हे होते. आणि सगळा पाक त्याच्यामध्ये घालावा लागला. आणि लाडू शेवटपर्यंत ना सगळे बांधायला आले, एकटीनेच बांधले होते लाडू, तरी पण असं म्हणजे बांधताना जास्त काही त्रास होत नाही, काही नाही. आणि शेवटपर्यंत असंच लाडू बांधायचं किंवा गरम परत गरम करायचं हे असं काही करायला लागत नाही. वरून थोडीशी वेलची पूड, आता पाकामध्ये टाकत नाही, याच्यामध्ये नंतर टाकते. गरम ह्याच्यात टाकलं की काय होतं, वेलची पूडचा वास सगळा निघून जातो. आणि थोडंसं एक दोन चमचे तूप घातलं होतं. आता तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुपामध्ये भाजून घालू शकता, नाहीतर काय होतं नंतर ड्रायफ्रूट्स असे कडवट लागतात असेच जर घातले तर. मी काही घातले नव्हते, मगच बिया पण छान लागतात लाडूमध्ये. हे असं व्यवस्थित असं मिक्स करून ठेवलं आणि एक वीस मिनिटांनी परत लाडू बांधायला आली व्यवस्थित असे. तर परत एक दहा मिनिटांनी मी चेक करून बघितलं होतं, पण ते अजून थोडंसं ओलसर होतं म्हणल्यानंतर परत झाकून ठेवलं आणि नंतर परत मग आणखी दहा ते पंधरा मिनटं ठेवले आणि नंतर मग लाडू बांधायला घेतले. तर अगदीच मऊ असे झाले होते लाडू, म्हणजे दात नसलेल्या माणसांनासुद्धा चावतील इतके मऊ होतात हे लाडू, कडक पण अजिबात येत नाही त्याला. आता बघा छान असं हे भिजलेलं आहे आणि आता मग सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर लाडू बांधून घ्यायचे. तर झटपट होतात. माझं एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये हे लाडू करून झाले होते आणि नंतर मी बांधले, बाकीची आरती वगैरे झाली की. तर छान असे लाडू तयार झालेले आहेत. गौरीच्या फराळामधला हा तिसरा पदार्थ आहे माझा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बोला गणपती बाप्पा मोरया.